संघर्षयोद्धा संघर्ष योद्धा, योद्धा म्हणून चालू आहे ते मी एकच बोलते संघर्ष योद्धा फक्त एकच होते बीडमध्ये जे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे होते आणि तुम्ही संघर्ष योद्धा नाही आहे दोन दोन कोटीची गाडीमध्ये फिरणारे कमी ते कमी दोन दोन कोटीची अकरा बारा गाडी धनंजय मुंडेकडे आहे सगळीकडे मोठे मोठे बंगले हे ते जनताची पेसेवरती हे सगळं करून घेतलेलं आहे हा ज्या गोरगरीब शेतकरी आहे तुम्ही हेलिकॉप्टर मध्ये फिरताय आणि स्वतःला संघर्ष योद्धा म्हणताय आणि आज ज्या शेतकरी मुळे ज्या तोड शेतकरी मुळे जे कामगार मुळे तुम्ही इतके मोठे झालेले आहे तुमचे घरामध्ये सगळे कोणी आमदार खासदार बँके तुमची साखर कारखाने तुमचे शिक्षण संस्था आहे तुमची तरी पण तुम्ही संघर्ष योद्धा पण मी बोलते जे खरे संघर्ष योद्धा आहे ना ते आमचे शेतकरी बांधव आहे जे पंगेश्वर कारखान्याचे बाहेर स्वतःचे आज पंधरा पंधरा वर्ष ची पगार साठी बसलेले आहे त्यांची तुम्ही जमीन खाल्ली आहे ते आमचे संघर्ष योद्धा आहे खरे तुम्ही संघर्ष योद्धा नाहीच आहे संघर्ष योद्धा मुंडे साहेब होते ज्यांनी ते साखर कारखाने उभे केले शिक्षण संस्था उभे केली गोरगरीब लोकांना त्याच्यामध्ये भर दिला ते तुम्ही बड छिनताय लोकांचे पैसे खाऊन हा स्वतःला संघर्ष योद्धा म्हणताय तुम्हाला लाज वाटली पाहिजे और इकडे तिकडे दुग्ध अभिषेक करताय पैसे देऊन तुम्ही दुग्ध अभिषेक काय काय पण तुम्ही करू शकता स्वर्ण अभिषेक पण तुम्ही करू शकता अरे गणपती मध्ये जरी दीड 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 दीडशे कोटीच्या तुम्ही हिरोईन नचावणार पर तुम्ही जरी पैसे खर्च करू शकता तर तुम्ही काय पण करू शकता पण शेतकरी लोकांच्या अगोदर पैसे द्या तुम्ही